नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण रव्याचे मेंदू वडे बनवणार आहोत. वरून छान कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत असे हे वडे बनवून तयार होतात. सकाळी नाश्त्याला किंवा मग मुलांना टिफिनमध्ये भरून देण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. चला तर रव्याचे मेंदू वडे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे आणि याच वाटीने आपण इतर सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. आता हा रवा एका बाउलमध्ये टाकूया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये हा एक वाटी रवा टाकूया. आता या वाटीनेच आपण इतर सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा घरातील एखादी वाटी किंवा मग एखादा कप सेट करा आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या. आता या रव्यामध्ये दोन ते तीन बारीक कापलेल्या मिरच्या टाकूया. अर्धा चमचा किसलेला आलं टाकूया. अर्धा चमचा जिरे टाकूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी दही टाकूया. तर ज्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेला आहे. आता पुन्हा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता दही रव्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ज्या वाटीने आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे. आता हे पाणी थोडं थोडंसं करून यामध्ये टाकूया. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे ते खूप सैलसर होऊ शकतं. त्यामुळे थोडं थोडंसं पाणी टाकून या मिश्रणाचे व्यवस्थित वडे वळले जातील असं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. पाणी थोडं थोडंसंच टाकायचं, कारण यामध्ये आपण दह्याचा सुद्धा वापर केलेला आहे.
तर पहा, हे असं मिश्रण मी भिजवून घेतलेलं आहे. हे पहा, या मिश्रणाचा छान असा वडा वळला जातोय. आता यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकूया, मिक्स करून घेऊया. सोड्यामुळे काय होतं, वडे आतून छान जाळीदार बनून तयार होतात आणि वरून पण छान क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात. चला तर आता लगेचच आपण वडे बनवायला सुरुवात करूया. तर आता दोन्ही हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचंय, म्हणजे मग हे जे मिश्रण आहे ते हाताला चिटकून राहणार नाही. आणि आता याच्या अशा पद्धतीने वडे वळून घ्यायचे. थोडंसं मिश्रण हातात घ्यायचं, जेवढं तुम्हाला वडा बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातात घ्यायचं आणि दोन्ही हाताच्या मध्ये हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं आणि मध्ये होल पाडून घेऊया, म्हणजे मग वडा आतून व्यवस्थित तळला जातो. तर पहा किती मस्त हा वडा बनवून तयार झालेला आहे. तर गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खूप दूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही. आता या तेलामध्ये थोडंसं मिश्रण टाकून पाहूया. तर पहा, हे मिश्रण चटकन तरंगून वर आलेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवूया आणि हे वडे तेलामध्ये सोडूया. प्रत्येक वेळी वडा बनवताना हाताला थोडंसं पाणी लावूनच वडा तयार करून घ्यायचा आणि वडा पलटायची लगेच घाई करू नका. तर हा जो सुरुवातीला मी वडा तेलामध्ये सोडला होता तो आपण पलटून घेऊया. तर पहा, एका बाजूने छान सोनेरी रंगावर हा वडा तळलेला आहे. तर पहा, दोन्ही बाजूने हे वडे छान सोनेरी रंगावर तळलेले आहेत. मस्त रंग आलेला आहे वड्यांना. आता हे वडे आपण काढून घेऊया.
आणि आता राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा वडे मी अशाच पद्धतीने बनवून तळून घेते. आणि समजा वडे हाताने तेलामध्ये सोडायला भीती वाटत असेल तर काय करायचं, पळी घ्यायची, पळीच्या मागच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, हाताला पाणी लावून मिश्रण घ्यायचं आणि हे मिश्रण या पळीवर ठेवायचं, थोडंसं पसरून घ्यायचं, थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आणि मध्ये या वड्याला होल करून घ्यायचं अशा पद्धतीने आणि हा वडा तेलामध्ये अलगद सोडायचा. पहा किती सोपी पद्धत आहे. आणि आता हे वडे सुद्धा तेलामध्ये दोन्ही बाजूने मध्यम आचेवर छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर इथे आपले रव्याचे मेंदू वडे बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे वडे किती सुंदर बनवून तयार झालेत. रंग पण वड्यांना पहा किती सुरेख आलेला आहे. वरून छान कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसूत असे हे वडे बनवून तयार होतात. हे पहा किती कुरकुरीत झालेत, मस्त. नेहमी तोच तोच नाश्ता करून कंटाळा आला असेल तर असे बनवायला सोपे आणि झटपट बनवून तयार होणारे रव्याचे मेंदू वडे एकदा नक्की करून पहा. हे वडे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मग तुमच्या एखाद्या आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता, चवीला खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने रव्याचे मेंदू वडे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.